नमस्कार मेजर साहेब.
नमस्कार.
अ, काय नाव म्हटलं आपलं?
जयेश रामचंद्र गाडगे, पारनेर कनेर रोड.
बरं, अ, पारनेरजवळ आला आपला. किती गाय आहेत आपल्या?
माझ्याकडे लहान मोठे आठ आहेत, पाच गाय, तीन कालवडी.
बर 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 बर. तर अ, मला एक सांगायचं आहे, तुम्ही हा अ, जो ट्रायमिन गोल्ड नावाचा जो प्रोडक्ट आहे आमचा, हा याच्या आधी वापरलेला आहे, तो कुठून घेतला होता?
अं, साईराज मेडिकल पारनेरमधून घेतला होता.
पारनेरमधून घेतला. किती किती खरेदी केला होता?
अं, पाच किलोचा पॅक घेतला होता.
पाच किलोचा पॅक. मग तुम्ही वापरून आता किती दिवस झाले त्याला?
आम्ही वापरून त्याला साधारणतः तीन आठवडे झाले.
तीन आठवडे. रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट त्याचा चांगला पैकी वाटला.
बर बर. मग अ, काय म्हणजे काय तुम्हाला?
दुधामध्ये इम्प्रूव्ह झालं, मस्टायटिसला थोड्याफार प्रमाणात अटकाव आहे.
बर बर बर. म्हणजे रिझल्ट चांगला आला.
आणि हो, जनावरांचं शाय हां शाईन वगैरे चांगली.
आता तुम्ही आता तुम्ही पंचवीस किलोचा पॅक चालू केला वापरायला.
हो, पंचवीस किलोचा पॅक केला.
चालेल, तुम्ही शेतकऱ्यांना सांगा जास्तीत जास्त आसपासच्या. धन्यवाद मेजर साहेब.
चालेल चालेल.
ओके.